सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर इथं रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न तयार करून ठेवलेले आहेत. तर हे मला पोस्टामध्ये जर टाकायला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करावा, पॅटर्नची माहिती सांगावं, पेपरची क्वालिटी कशी आहे ते सांगावं. यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता जसे की बऱ्याच ताईंना माहिती आहे की माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत आणि भरपूर ताईंनी घेतलेले आहेत. आतापर्यंत 3000च्या वरती ताईंनी माझे पॅटर्न मागवलेले आहेत आणि माझ्या पॅटर्न वरून ब्लाऊज जे आहेत ना ते एकदम परफेक्ट असे येतात. कुठेच काही करायची गरज पडणार नाही, खूप मस्त ब्लाऊज येतात माझ्या पॅटर्न वरून. तर बऱ्याच ताईंचे असे काही कॉमन प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला आज देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका. चला प्रश्न काय काय आहेत ते पाहूया. तर पहिला प्रश्न आहे, तुमच्या पॅटर्न ब्लाऊज जे आहेत ते परफेक्ट येतात का? तर हो, माझ्या पॅटर्न वरून ब्लाऊज जे आहेत ना एकदम परफेक्ट येतात. खूप सुंदर ब्लाऊज अंगामध्ये बसतात, काहीच करायची गरज पडत नाही, एकदम मस्त येतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये इथं स्क्रीनशॉट दिसतील. भरपूर ताईंनी पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत आणि त्याचा फोटो काढून म्हणजे ब्लाऊज शिवून फोटो काढून मला पाठवलेले आहेत. त्या फोटो तुम्हाला इथं साईडला बघायला मिळतील, त्या तुम्हाला बघायच्या आहेत. मस्त येतात माझ्या पॅटर्न ब्लाऊज. आणि तुम्ही जर माझे पॅटर्न घेतलात ना तुमचा खूप फायदा आहे यामध्ये. पॅटर्नची किंमत जी आहे ना ती खूप कमी आहे आणि तुम्ही दिवसाला 2-3 जरी ब्लाऊज शिवलात तर माझ्या पॅटर्नची किंमत फिटून जाते आणि ब्लाऊज मस्त येतात, तुमचे कस्टमर वाढतील आणि दिवसातून तुम्ही सहज सहज 6, 7 किंवा 8 असे ब्लाऊज शिवू शकाल पॅटर्न जर तुम्ही मागवलात तर. कसं आहे, पॅटर्न ब्लाऊज कट करायला खूप कमी वेळ लागतो आणि त्यातल्या त्यात मापाच्या ब्लाऊजून कमी माप घ्यावी लागतात, एक मोजून 4 माप घ्यावी लागतात. 4 मापामध्येच आपलं ब्लाऊज जे आहे ते कट करून तयार होतं. मापही कमी, वेळ पण कमी लागतो. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये पॅटर्न वरून ब्लाऊजची कटिंग तयार होते. एवढं सोपं आहे, मस्त आहे आणि जास्त वेळ पण लागणार नाही. आणि शिवायला तर काय, आपली स्पीड असेल तर एक अर्धा तासामध्ये ब्लाऊज तयार होतं शिवून. किती कस्टमरचं अर्जंट ब्लाऊज राहू द्या, तुम्ही या पॅटर्न वरून जर शिवलात पटकन ब्लाऊज होतं, काहीच वेळ लागत नाही. कस्टमर ही खुश, तुम्ही पण खुश. एक तर तुमच्या वेळेची बचत, ब्लाऊज पण जास्त निघतील दिवसाला, एक 6-7 तरी ब्लाऊज निघतील माझ्या अंदाजे तुमचे. कस्टमर पण वाढतील, पटकन ब्लाऊज आपण शिवून दिल्यानंतर कस्टमर पण वाढतात.
अशा पद्धतीने मस्त असे माझे पॅटर्न आहेत. पुढचा प्रश्न बघूया. तर हे ऑर्डर कसे करायचे आहेत? स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. पॅटर्न कोणते पाहिजेत, कितीला आहे, काय ते सर्वच तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज केलात की सर्वच माहिती समजेल. माहिती पाठवते, मग माहिती पाठवल्यानंतर तिथं कॉलम आहे, कॉलम मध्ये ब्लाऊजचे प्रकार, त्यांची प्राइस आणि पेपर दोन प्रकारचा आहे माझ्याकडे, तर दोन्ही प्रकारच्या पेपरच्या रेट तिथंच तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजतील. तुम्ही मला मग म्हणायचे मला हा हा सेट पाहिजे, तर तुम्हाला पेमेंट करायचे. मग जो तुम्हाला सेट पाहिजे तो सेट निवडल्यानंतर पेमेंट करायचंय. पेमेंट जे आहे ते ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आता इथे जे हे एवढे पार्सल आहेत ना, या सर्वांनी ऑनलाईन पेमेंट केलेली आहे. तुम्हाला सुद्धा ऑनलाईन पेमेंट करायची आहे. मग तुम्ही पेमेंट केलात की मग तुमचं पार्सल तयार करून तुम्हाला तुमच्या घरपोच मिळतं, तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. हे जे आहे ना पार्सल आपलं सरकारी स्पीड पोस्टाने तुम्हाला घरपोच मिळणार आहे. सरकारी स्पीड पोस्ट तर माहितीच आहे, खेड्यामध्ये सुद्धा अवेलेबल होऊन जातील माझे पॅटर्न. आता काही ताई म्हणतात आम्ही खेड्यामध्ये आहोत, खेड्यामध्ये पार्सल मिळेल का? तर हो, का नाही मिळणार खेड्यामध्ये? पोस्टमॅन भैया तर येतात आपल्या इकडे पार्सल द्यायला, मग पार्सल मिळणार आहे. कोणी ऑर्डर करा तुम्ही, महाराष्ट्रात राहू द्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, प्रत्येकाचे पार्सल त्यांना मिळणार आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा माझे पार्सल गेलेले आहेत. ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी ऑर्डर करा, कस्टमर वाढवा, कॉन्फिडन्स पण वाढवा, पटपट ब्लाऊज शिवून द्या आणि कमाई पण भरपूर होईल तुमची, चार पैसे हातामध्ये येतील आणि घरातल्यांनाही छान वाटेल. त्यानंतर पुढे तुमचे पेपर कसे आहेत, पेपरची क्वालिटी कशी आहे. तर आता जसं की बऱ्याच ताईंना माहिती आहे माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे, एक म्हणजे आर्ट पेपर आणि दुसरा म्हणजे कार्डशीट पेपर. तर आता तुम्हाला दोन्ही पॅटर्नच्या किमती सांगणार आहे आणि सोबत सोबत पेपर पण कसा आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे. सुरुवातीला कलरचा पेपर दाखवते, कार्डशीट पेपर. हा कार्डशीट पेपर आहे. कार्डशीट आता माहितच आहे आपल्याला कसा असतो कार्डशीट, तर याची मी काही गॅरंटी देऊ शकत नाही कारण कार्डशीट आहे. तर त्यानंतर दुसरा आहे आर्ट पेपर, 250 GSM चा. याची क्वालिटी ना खूप छान आहे आणि दीर्घकाळ टिकणारा पेपर आहे, वर्षानुवर्ष टिकतो. निदान 4-5 वर्ष तरी याला काही होणार नाही. थोडीशी अशी शायनिंग आहे याच्यावरती. तुम्हाला वाटेल की प्लास्टिक कोटिंग आहे का, तसं काही नाही, एक केमिकल लेअर आहे त्यामुळे शायनिंग आहे आणि त्यामुळे पाणी, दूध, चहा वगैरे असं काही पडलं याच्यावरती तर आपण लगेच पुसून घेऊ शकतो. या पेपरला काहीच होत नाही, एकदम मस्त पेपर आहे आणि पीसवर ठेवून पण मार्किंग करायला छान येतं या पेपरने. जास्त काही फरक नाही या दोन्हीमध्ये प्राइसचा म्हणजे किमतीचा. सांगेन किमती. तर सेट असा असतो, हा आहे एक सेट 28 ते 38चा कटोरी ब्लाऊजचा सेट आहे. तर याच्यामध्ये काय काय मिळणार आहे ते थोडंसं दाखवते मी. तसं प्लास्टिक मध्ये पॅक करून त्यानंतर लिफाफ्यामध्ये व्यवस्थित पॅक करून साईडने अशा चिकट पट्ट्या लावल्या जातात, म्हणजे तुम्हाला पार्सल तुमच्या घरपोच व्यवस्थित मिळावं. तर हे आहेत पाठीमागील भाग, याच्यावरती साईज लिहिलेली आहे आणि मार्जिन उंची किती आहे, त्यामध्ये मार्जिन किती ऍड केलेलं आहे ते सर्वच आहे याच्यावरती. 28 साईज पासून 38 साईज पर्यंत हा सेट आहे, म्हणजे 6 साईज येणार आहे तुम्हाला एका सेटमध्ये. हे 6 पाठीमागचे भाग 28, 30, 32, 34, 36 आणि 38 अशा पद्धतीने 6 पाठीमागचे भाग एका सेटमध्ये 6 साईज असणार आहेत, 28 ते 38. त्यानंतर तुम्हाला जर 40 ते 50 सुद्धा सेट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. माझ्याकडे 28 साईज पासून 50 साईज पर्यंत सर्वच प्रकारचे पॅटर्न अवेलेबल आहेत. पाठीमागील भाग प्रिन्स कट सुद्धा आहेत, सर्वच आहेत. त्यानंतर समोरील भाग 6 साईजचे 6 समोरील भाग, याला 2 नंबर दिलेला आहे. त्यानंतर याच्याच कटोऱ्या 6 कटोऱ्या मिळतील तुम्हाला. या कटोऱ्या आहेत, कटोरीवरती डाचाची उंची रुंदी वगैरे सर्वच अशा रेषा ओढलेल्या आहेत. आणि कटोरीवरती काय लिहिलंय पहा, कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करावी असं म्हणून लिहिलेलं आहे. 6 कटोऱ्या आहेत या, 28, 30, 32, 34, 36, 38 अशा 6. त्यानंतर क्रॉस पट्ट्या आहेत, 6 साईजच्या क्रॉस पट्ट्या आणि बाह्या आहेत, 3 बाह्या आहेत, हात बाह्या. एक आहे 28, 30 साईज साठी एक बाही, इथं तुम्हाला खाली लिहिलेलं दिसेल अस्तरची बाही या रेषेपासून कट करावी म्हणून असं लिहिलेलं आहे. एक रेष आहे इथं आडवी ओढलेली आणि बिना अस्तरची बाही पूर्ण कट करावी म्हणून असं लिहिलेलं आहे. आणि याच्यावरती उंची, शिलाई मार्जिन किती आहे ते पण लिहिलेलं आहे. त्यानंतर 32, 34, 36 ची एक बाही. तर या पॅटर्न ब्लाऊज कसे कट करायचे, शिवायचे कसं, त्याचे माझे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पॅटर्न घेतलात की मग कटिंग अँड शिलाईचे व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळतात. कट कसं करायचंय, उंची रुंदी, उंची कमी जास्त कशी करायची, फक्त या पॅटर्नवरून ना ब्लाऊजची उंची कमी जास्त तेवढी करावी लागते, बाकी काही नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. ही 38-40 ची एक बाही आहे आणि त्याचसोबत एक तुम्हाला लांब बाही मिळणार आहे. लांब बाही आता ही बाही कोणत्या कोणत्या साईजला वापरायची आहे ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजेल. ही लांब बाही आणि त्याचसोबत एक सर्व ब्लाऊजचा चार्ट फ्री मिळणार आहे. तुम्हाला जर पुढे जाऊन कोणता ब्लाऊज दुसरं कट करायचं असेल तर त्याचा चार्ट तुम्हाला अवेलेबल होईल. तर असंच पिवळ्या सेटचे पण पॅटर्न असतात, त्याची पण प्राइस आहे. पिवळ्या सेटची प्राइस सांगते अगोदर, 28 ते 38च्या. पिवळा म्हणजे हा कार्डशीट पेपर. फक्त इथं काय बदललाय, मी पेपर बदललाय. हा कार्डशीट आहे, हा आर्ट पेपरचा सेट. तर कार्डशीट 500 रुपयाला आहे, 28 ते 38चा सेट. हा वाला पिवळा कलरचा 500 रुपयाला आहे. स्वस्त आहे, मस्त आहे, ब्लाऊज पण खूप मस्त येतात. त्यानंतर आर्ट पेपर आहे, आर्ट पेपर. तर या आर्ट पेपरच्या सेटची प्राइस आहे 650 रुपये. 650 रुपये मध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तुम्हाला कुठला डिलिव्हरी चार्जेस द्यायची गरज नाही अथवा एकही रुपये द्यायची गरज नाही. आणि तसंच सोबत पार्सल कुठंपर्यंत आलं आहे ते आपण स्वतःही पाहू शकतो. हे पार्सल सरकारी स्पीड पोस्टाने पाठवलं जातं, त्यामुळे ट्रॅकिंग नंबर येतो आपल्याला. हे अशा स्लिप मिळतात आपल्याला, याच्यावरती ट्रॅकिंग नंबर असतो. अशा स्लिप पण आहेत आणि माझ्या इथं वहीवरती पण ट्रॅकिंग आयडी असतो, त्यावरून आपलं पार्सल कुठंपर्यंत आलं आहे ते आपल्याला सहज सहज समजतं. हे पहा, वहीवरती पण असे चिटकवलेले आहे ट्रॅकिंग आयडी आणि हे पण, म्हणजे दोन ट्रॅकिंग आयडी आहेत. वहीवरती पण असतो आणि या पावतीमध्ये पण असतो. म्हणजे पार्सल इथं इकडे तिकडे जाण्याचा चान्सच नाही. कुठंपर्यंत आलंय, कधी मिळेल हे सर्व आपल्याला चेक करता येतं. ही पावती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळते. तर अशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत. परफेक्ट ब्लाऊज येतात, खेडेगावात असू द्या, तुम्ही कुठेही असू द्या, तुम्हाला पार्सल अवेलेबल होईल. पेपरची क्वालिटी तर तुम्हाला सांगितली कशी आहे. तुमची आवड आहे, तुम्हाला कोणता पेपर घ्यायचा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. माझे तर म्हणणं असं आहे की तुम्ही आर्ट पेपरचे पॅटर्न घेतलेले चांगलं. कसं आहे, टिकतात बरेच दिवस. आपल्या घरामध्ये लहान लेकरं वगैरे असतात, ते कधी कधी काय करतात, पाणी चहा असं काही ना काही हातामध्ये घेत चलत फिरत खात राहतात, पेत राहतात. मग थोडंफार कधी मध्ये आपल्याकडून जर पॅटर्न असं खाली राहिलंच तर याच्यात थोडंफार सांडण्याची शक्यता असते. मग सांडल्यानंतर कार्डशीट पेपर जो आहे तो खराब होतो आणि आर्ट पेपरवरून आपण जर कपड्याने पुसून घेतलं, कोरड्या कपड्याने, याला काहीच होत नाही, एकदम जसं आहे तसं आपल्याला मिळतं, काहीच होणार नाही या पेपरला. त्यामुळे हेच पॅटर्न घेतलेले चांगले, टिकाऊ आहेत मेन म्हणजे. तर आता त्यानंतर हे पार्सल कुठले कुठले आहेत ते सांगणार आहे मी.
तर हे पार्सल आहे राजेंद्र खेतमाली, राजेंद्र खेतमाली. तर खेडेगावचंच आहे हे पार्सल. जिल्हा आहे यांचा औरंगाबाद. तर मी फक्त जिल्हा सांगेन. त्यानंतर हे आहे रेखाताईंचं आहे. तर हे आहे जिल्हा आहे धुरवड. त्यानंतर हे आहे कांचनाताईंचं आहे. तर यामध्ये दोन सेट आहेत, दोन सेटचं पार्सल आहे हे. कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्स कट ब्लाऊज 28 ते 38 असे दोन सेट आहेत. कांचनाताईंचं आहे, पुण्याचं आहे हे. त्यानंतर हे माया ताईंचं आहे, तर हे ठाण्याचं आहे. तर हे आहे अनुसया ताईंचं आहे, तर हे आहे नांदेड जिल्ह्याचं आहे, खेडेगावचंच आहे हे पण. त्यानंतर हे आहे कविता ताईंचं आहे, तर हे आहे अहमदनगरचं आहे. त्यानंतर हे किरण खुने यांचं आहे, तर हे आहे उस्मानाबादचं. त्यानंतर हे आहे सुनीता ताईंचं आहे, तर हे आहे सिंधुदुर्गचं आहे. खेडेगाव राहू द्या किंवा तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर राहू द्या, तिथं पार्सल मिळून जातील. खूप लांब लांब गेलेले आहेत माझे, खूप लांब लांब गेलेले आहेत माझे पॅटर्न. गोव्याला गेले आहेत, मध्य प्रदेशला सुद्धा गेलेले आहेत, उत्तराखंडला सुद्धा गेलेले आहेत. असे लांब लांब, खूप लांब लांब पार्सल जातात. सो हे आहे साधना ताईंचं, तर यांचा जिल्हा आहे सांगली. हे आहे खेडेगावच आहे, मुक्काम पोस्ट आहे कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. त्यानंतर हे आहे आशाताईंचं आहे, तर हे आमच्या जिल्ह्यातलं आहे, लातूर जिल्ह्यातलं, अहमदपूरचं आहे हे. म्हणजे अहमदपूर म्हणजे आमचंच गाव आहे, तिकडचंच पार्सल आहे हे. तर हे आहे ज्योतिताईंचं आहे, तर हे आहे अहमदनगरचं. तर हे आहे दिनेश पाटील यांचं आहे, तर हे आहे जळगावचं आहे. शरयूताईंचं आहे हे, हे आहे ठाण्याचं आहे. त्यानंतर हा आहे हे नितीन नवले यांचं आहे, तर खेडेगावचंच आहे, सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. त्यानंतर हे आहे सचिन गोराडे यांचं आहे, तर हे आहे वसईचं आहे. त्यानंतर हे आहे पूजा ताईंचं आहे, तर जिल्हा आहे अहमदनगर, खेडेगावचंच आहे, मुक्काम पोस्ट संगमनेर, त्यानंतर जिल्हा आहे अहमदनगर. अशा पद्धतीने हे पार्सल आहे. हे आजचं लास्टचं पार्सल आहे. याच्यामध्ये दोन सेट आहेत पूजाताईंचे, एक आहे कटोरी ब्लाऊज आणि दुसरा आहे प्रिन्स कट. तुम्हाला 2-3 काय सेट घ्यायचे आहे ते तुम्ही घेऊ शकता. पांढऱ्या पेपरचे जर तुम्ही 2 सेट घेतलात तर त्यावरती तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. पिवळ्या पेपरवरती डिस्काउंट नाही, कारण पिवळ्याचे ऑलरेडी रेट कमी लावलेले आहेत, कारण डिलिव्हरी चार्जेस मलाच द्यावा लागतो.
तुम्ही जर पांढऱ्याचे घेतला तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. दोन सेट घेतल्यानंतर, एका सेटवरती डिस्काउंट नाही. तर कोणाकोणाला पाहिजेत मग पॅटर्न, कोण कोण ऑर्डर करणार आहे? तुमच्या खूप वेळेची बचत आहे आणि पटपट तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज शिवून देऊ शकता तुम्ही. मस्त आहेत ब्लाऊज, परफेक्ट येतात, काहीच टेन्शन नाही तुम्हाला हे जर पॅटर्न घेतला तर. चला, ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करा आणि छान छान ब्लाऊज शिवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.